देवाला विसरलं नाही. ही देव जे आहे आम्हाला विसरून जमत नाही.
मी माझ्या वेळेस जर शाळा बुडवली असती तर मी असला बुटानं मार खाल्ला असता <laughs> सांगतोय.
आज करते का चार कॅरेट आणले, यायलाच लागते dharashiv ज्ञानेश्वर मंदिर.
<laughs> रामराम मंडळी, भन्नाट गप्पामध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. आज मी आता आहे ज्ञानेश्वर मंदिरात. ज्ञानेश्वर मंदिरात काय आहे तर आज येतोय श्रींचा पालखी सोहळा dharashivमध्ये. अर्थात श्री संत गजानन महाराजांचा पालखी सोहळा आमच्या dharashivमध्ये येणार आहे. आणि त्याचा सर्वात पहिला मुक्काम जो असतो, सकाळचा मुक्काम जो असतो, जेवण नाश्ता पाणी जे काय असतं ते असतं ज्ञानेश्वर मंदिरात. आणि मी आज एकटा नाही आहे, माझ्यासोबत आमच्या कॉलनीतले काही गँग आहे छोटीशी. तुमचं नाव सांगा.
आर्यन कांबळे, वैष्णव घोडके, ओमकार गायकवाड.
नाव कसे आहेत बघितलं का? ओमकार आहे का हरिओम आहे?
हरिओम.
बघा, हरिओम, वैष्णव म्हणजे.
हरिओम आणि ओमकार दोन्ही.
आणि अजून आम्हाला जॉईन होणार आहे तो पांडुरंग नंतर.
पांडुरंग पण होणार.
सगळे देव लोक मला जॉईन होणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. आज या सगळ्यांना घेऊन यायचं मंदिरात कारण काय तर आज श्रींचा पालखी सोहळा येतोय आणि मी आता यांच्यासोबत आहे. तू का रडतोय? हे बघा, हे हसतायत. यांच्यासाठी नवीन आहे यूट्यूबमध्ये बोलणं, व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच येतोय असं वाटतंय है ना? पहिल्यांदाच. तू पण पहिल्यांदाच आलाय ना? तू पहिल्यांदाच आलाय.
पहिल्यांदाच आहे, पहिल्यांदा पहिल्यांदा.
कॉलनीत असून माझ्या व्हिडिओत पहिल्यांदा येत आहेत. असे माझे व्हिडिओ बघायचे. इथं यायचं कारण म्हणजे आम्ही काहीतरी आता वारकऱ्यांची सेवा करायची, कशी करायची? दरवर्षी आम्ही तर करतोच. इथं जेवायला असतं आतमध्ये, ज्यांना जे लोक dharashivचे आहेत जे आम्हाला ओळखतात मोस्टली मला किंवा बाकीचे जे ज्ञानेश्वर मंदिराच्या आसपासच्या आजूबाजूच्या एरियातले आहेत, ते जेवायला असतं. आणि जेवायला असताना वाढलं जातं. आम्ही वाडेकरी म्हणून पण आम्ही सेवा करतो कधी कधी, लहान असल्यापासून करतो. पण यावर्षी काहीतरी काहीतरी वेगळं करावं म्हणलं. मग एवढं काही वेगळं करता आलं नाही वेळेअभावी. तुम्हाला माहिती आहे मी राजस्थानला गेलो होतो, जोधपूरला. जोधपूरचे व्हिडिओज बघितले नसतील तर व्हिडिओज बघा, इथे वरती तुम्हाला कोपऱ्यात दिसेलच. पण आम्ही डिसाईड केले की आत्ता जे वारकरी येणार आहेत, आत्ता वाजलेत, किती वाजलेत हे बघ, चुकीचा टाइम दाखवतोय, किती वाजलेत?
साडेआठ वाजले. साडेबारा.
<laughs> साडेपाच.
साडेबारा वाजलेले आहेत सध्या. तर पालखी येते एकला.
तर आम्ही असं ठरवलं की केळी वाटप करायची. मग एकतर आम्ही आता रोडवरती तिकडे दोन्ही साईडला असं करूयात मग, किंवा डायरेक्ट मेन जेव्हा ते जेवायला बसतात तेव्हा प्रत्येकाला केळी वाटप करूया. जवळपास चार ते पाच कॅरेट केळी आणायचं असं ठरवलंय. बघू आता कसं होतं काय होतं, तिथं जाऊन बघावं लागेल. आम्ही केळी तर बुक करून म्हणजे कॉलवर बुक करून सांगितलं होतं, तिथं जाऊन. मजा आली ना रात्री जायला गाडीवर? तुला काय आली? तू कुठं होता?
मला आता येताना आली.
अच्छा, आता येत.
हवेत आला येताना.
ओके. तर वैष्णवचं काम केळी वाटपाचं नाहीये, वैष्णवचं काम आहे. दाखव वैष्णव.
दाखव.
गंध लावणार आहे, पण मी त्याला एक सांगितलं, इथं खूप लोक गंध लावायला असतात, टिळा लावायला असतात विठ्ठलाचा, पण पण पैसे घ्यायचे नाहीत.
असा असा
सेवा करतोय तर सेवाच करायची, पैसे घ्यायचे नाहीत. जर त्यांनी स्वतःहून दिले तर घ्यायचे आणि ते दानपेटीत नंतर टाकायचे, पण स्वतःहून पैसे मागायचे नाहीत. जेवढं माझ्याच्यानं मला ह्यांना जे काही सांगता येईल, चांगले गोष्टी सांगता येतील, चांगल्या गोष्टी त्या मी सांगतोय. आणि असंही बसून तुम्ही शाळा बुडवली ना? <laughs> तू शाळा बुडवली, शाळा बुडवून आलेत.
हा हो. ही गाडी पण बुडवत.
मी माझ्या वेळेस जर शाळा बुडवली असती तर मी असला बुटानं मार खाल्ला असता <laughs> सांगतोय. मजा येते पण शाळा बुडवायला का.
मजा येते माझी.
तर आता मी गंध लावतो आणि पटकन केळीचे कॅरेट आणायला जातो. कुणाला यायचं माझ्यासोबत?
मी येतो मी येतो
मी येतो भैया.
गंध कोण लावणार?
मी येणार. मी आहे
तुझं आता काहीच काम नाही, तू गंध लावायचा, कमानी खाली उभा राहायचं, गंध लावायचा, पैसे घ्यायचे नाही, कळलं का?
मी आहे.
मी येतो मी.
कोण
मी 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 त्याला उचलायचे नाही कॅरेट.
भैया ऐक,
मला असं सिद्ध करा की तुला का नेऊ आणि मी तुला काय
मी मी नेतो आ- मी येतो.
का, पण तुलाच का न्यायचं?
माझा मित्र आहे, ती ओळखीचा आहे, ती काका बी ओळखीचे आहे.
मी कॅरेट उचल. हा, माझा मित्र आहे ती जिगरी पण.
ह्याचा नाही का मित्र?
ह्याच्या आधी माझा मित्र आहे. बघा कशी भांडण करते.
अरे पण मित्र थोडीच देणार आहे, ते काका देणार आहे.
हा का-
मग ते काका ओळखीचे आहेत की माझ्या, ह्याच्या नाही ओळखीचे.
माझे सगळे ओळखीचे. चल.
पहिल्यापासून पप्पाच्या रिक्षात होती ती पोरग.
आणि कसलं खोटं बोलते रे, तुमच्याच गाडीत होते.
मग मग
बरं तुमचं मिटू द्या, वैष्णव मला गंध लावूया. झाला, माझ्याकडे द्यायला काही नाही. राम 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 म्हणायचं, कळलं का? कुणालाही गंध लावला ना राम राम, रामकृष्ण हरी म्हणायचं, पांडुरंग म्हणायचं, काय अजून काय म्हणतात?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरीच म्हणतात ना, काही म्हणायचं पण म्हणायचं नुसतं असं तोंडाकडे बघत बसायचं नाही, बिंदास बोलायचं, या माऊली गंध लावा, असं करा तसं करा म्हणायचं.
रामकृष्ण रामकृष्ण हरी या माऊली म्हणायचे, या माऊली.
हम्म पैसे बिसे काय नाही म्हणायचं, फ्री आहे फ्री आहे म्हणायचं, फ्री आहे असं काहीच नाही म्हणायचं. तुझ्या साईडचे बाकीचे पण तिथं लोक जे पैसे घेऊन गंध लावतात, दहा रुपये वीस रुपये, ठीक आहे, पैसे बिसे घ्यायचे नाहीत, लक्षात ठेव. मला कळू दे फक्त तू पैसे घेतलाय म्हणून. तुला ते वानर आलं ना तिथं, त्या वानरासोबतच तुला धरून त्याला पकडूनच नेऊ आपण. ओके, मस्त लावलाय रे. येतं की वैष्णव लावतो?
आमचा बी मस्त आलाय बघा.
आर्यनचा वाकडा लावलाय. आर्यन दाखव रे.
गाव काय आता वाकडा लावलेला आहे. लय वाकडा वाकडा बोलत होता म्हणून वाकडा.
तू वाकडी मान केली म्हणून झालं तसं.
त्यानं केली.
ओके, तर आता किती वाजलेत? आठ.
आठ वाजले आता सध्या तरी.
आठ वाजले.
आत्ता आठ वाजलेत आणि आता मी कोणाला तरी घेतो याच्यापैकी. कोणाला नेऊ रे?
मी येणार, मी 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 येणार, मी येणार,
मला मला मी
थांब, त्याला येऊ दे. ऐक माझं, ऐक माझं, थांब तू इथं. त्या काकांना तेवढं रिक्षाचं सांग ना, खाली कोण आहे ते.
मी येतो रे भाई, ऐकत जा.
ऐका रे, इथं बी एकाचं काम आहे.
आ, दोघं मी येतो रोज.
मार थांबल की इथं. मी येतो.
बरं, बाहेर रांगोळीची सजावट चालू आहे.
A few moments later.
दुधात पोळी <laughs> घरी जाऊन खा.
हा
हा उतरायचा, दोघांनी डिसाईड करा.
हा
चला
<laughs>
अजून झालंच नाही, चल.
घरी, चला घरी.
झालं की <laughs> उतरलं की.
झालं तीनदा असतंय, तीनदा
तीनदा असते का?
तीनदा असतंय, तीनदा असतंय, तीनदा
हा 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 हा
अरे ती
असतंय.
पटकन, हा
राजमती चिडल्यावर असते तीनदा.
तसं नसतंय.
पटकन, हा
चिडल्यावर असते का तीनदा?
अरे टाक की.
दोन.
झालं की तीनात दोन झालं की.
हा, आणखी
चल जा निघ.
<laughs>
एकदा घरी जावा भाऊ, घरी जा.
जा.
ठीक आहे, तू आणि वैष्णव थांब इथं. तुम्हाला
चला, मी जात आहे आता.
<laughs> कुठं चालला एकटाच?
मी केळं घ्यायला. हे बघा आमच्या धाराशिवमधली सजावट.
मी येणार तू येणार असं करत करत शेवटी फायनली मी घेतलं हरिओमला आणि हरिओमसोबत गेलो अमीर फ्रूट कंपनीमध्ये, जी आहे धाराशिवची one of the best fruit company. तिथे गेल्यावर कळालं की कॅरेटच अवेलेबल नाही आहे, चार कॅरेटसुद्धा नाही मिळणार असं त्यांनी मला सांगितलं. मी परत चाच्याकडे गेलो, त्यांना म्हटलं काय अवेलेबल नाहीत का, तर ते म्हणले आहेत आहेत, त्यांना माहीत नव्हतं म्हणले तू बुक केलेलं. तर मग आम्ही चार कॅरेट घेतले. आता न्यायचं कसं, तर आम्ही ऑटो बुक केला बसस्टँडजवळून. ऑटोवाल्याने घेतले शंभर रुपये. ऑटोवाले काकांनासुद्धा भारी वाटलं की आम्ही हे चांगला असा उपक्रम काहीतरी करतोय मुलं मुलं मिळून, आणि त्यांनी आम्हाला सोडलं ज्ञानेश्वर मंदिराजवळ.
गाडीवर नाही आता चला रांगोळी चालले
नाही इकडून ही रोड आहे ना, ही रोड वर पांडू हा खतरनाक ई पांडू झालं की बासकी बासकी तुम्हालाच लावला नाही कुणी.
मग फोटो निघला आहे ना.
होय
हा, एखादा कोणी आपल्याला लावतो कोणतरी लावणारच आहे.
तिथं लावा, तुमचंच कपाळ रिकाम आहे. त्यांना लाव,
हा, मग आता सगळं
नीट लाव,
मला
नीट लाव.
कुठे चालता? केळी आणली का नाही? ही काय
एक काम कर, तुझी काढायला कपडे घाण होते ना.
सगळं.
एक काम कर, दोघं आणू शकता अर्ध्या वाटत आणा.
तर बघा इथं कशी सुंदर पद्धतीने रांगोळी काढलेली आहे.
A few moments later.
Okay, वारं सुटलेला आहे आणि आम्ही थोडा नाश्ता मागाशी करून घेतला होता. वारकरी लोक आलेले आहेत सगळे.
एक नंबर वाटायला, वातावरण प्रसन्न झालेलं आहे.
मागच्या वर्षी पण असंच मागच्या वर्षी पण असेच डायलॉग मारत होतो नाही का, वातावरण प्रसन्न झालंय वगैरे वगैरे. हे बघा, हे आमचे ज्ञानेश्वर नगरचे पोरं. तर झालं वाटतं काम, सगळे काढले का?
झालं झालं, सगळं काढले. पूर्ण चार कॅरेट आहे.
चारीचे पण काढले का? अर्ध तर कॅरेट ह्यांनीच खाल्लं.
अर्ध्याचा कॅरेट एक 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 डझन घेऊन गेले
डायलॉग
चला ऐका आता.
डायलॉग मार, चार कॅरेट आहे, नाच करते मार, नाच करते का?
काय काय काय
चार कॅरेट आहे.
नाच करते का? चार कॅरेट आणले यायलाच ते dharashiv ज्ञानेश्वर मंदिर.
का आता करायचंय काय ऐका, आता दोघ जण दोन साईडला कॅरेट धरायचं, इकडे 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 केळी वाटत राहायची. तुम्ही एका लाईनीला लागा, आम्ही एका लाईनीला लागतो. ठीक आहे, थांबा, पण आधी बसायचं, पंक्तीला बसू द्या.
तीच म्हणायलो ना,
काय काय मग बसू दे ना, थांब की.
बसायला आणि तीच म्हणायलो ना मी, ये ना, चल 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 माग लागलो.
मित्रांनो, गजानन महाराजांची पालखी जी आहे ना, ट्रस्ट मी, जर तुम्ही बघितली असेल ज्या ज्या लोकांनी जेवढ्या पण पालख्या येतात, काय वाटतं पांडू, त्या सगळ्यांमध्ये सगळ्यात शिस्तबद्ध असलेली पालखी आहे.
gajanan maharaj.
एकाच लाईन मध्ये चालणार, एकाच लाईन मध्ये. आणि हे शेगाववरून येतात, शेगाववरून येतात. काय माझं नाव काय?
चालू करी. पृथ्वीराज ओमकार.
I I लक्षात आहे, लक्षात. ठीक आहे, मला कॉलनीमध्ये ओमकार म्हणतात, घरी कॉलनीमध्ये, किंवा जे जे लहानपणी मला जे जे लहानपणापासून ओळखतात ते सगळे ओमकारच म्हणतात, ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी. आता पंक्तीला बसले जेवायला, काही जण भात खातील.
माझं बी नाव ओमकारच आहे.
हरिओम आहे ना तुझं? हा ओमकार आहे.
ओमकार आहे, खरं ओमकार आहे.
शाळेत शाळेत काय?
ओमकार
मी देवांच्या सानिध्यात आहे सध्या. इकडं पांडुरंग आहे,
पांडुरंग आहे, रामकृष्ण हरी.
खाली वैष्णव.
इकडं हरिओम आहे, खाली वैष्णव आहे.
हरी ओम आहे. इथं आर्यन.
असो, आता पटपट वाढायला लागतो. माझ्या मागे बघताय तिकडे, तर तिकडे जेवायला बनवलं जातं दरवर्षी. हे कित्येक वर्षापासून, जेव्हापासून मंदिर आहे इथं तेव्हापासून चालू आहे. तर माझे लहानपणीचे मित्र मला भेटलेले आहेत, म्हणजे सारखंच भेटतात. हा आहे धीरज. कसा आहेस धीरज?
एक नंबर,
आणि हा आहे आदित्य. हा आमचे दोघेही कॉलनीतच राहतात. आदित्य, खूप वर्षानंतर भेटलास तुम्हाला.
एक नंबर. हा,
आज काय नियोजन आहे मग?
आज काय नाही, आज अं, गजानन महाराजाची पालखी आल्यामुळं सर्व भाविक भक्तांना सेवा करायची आपल्याला योग आला, त्याबद्दल अतिशय चांगलं वाटतं.
कसं आहे प्युअर नेता. कुणाकुणाच्या हातात कॅमेरा दिलोय मलाही माहित नाही. हा गल्लीतला माणूस आहे असं मला सांगण्यात आलंय. दाखव जरा. हा, नाव काय तुझं? शुभम. कुठं राहतो तू?
मुक्तेश्वर कॉलनी.
अरे पण कुठं राहते?
अरे मंदिराच्या बाजूला जाधवचं घर आहे ना, कोपऱ्याचं जाधवचं घर.
हा हा, जाऊ दे, नो लोकेशन रिव्हील नको करू. आपल्याला म्हणत होते चार ट्रे खूप झाले, चार ट्रे खूप झाले, नाही का?
पण आमचे आत्ताच एका तासात चार ट्रेन संपलेले आहेत.
चार ट्रे समाप्त, समाप्त.
वर आलेलो त्याने पकडलेलं, वरी जाऊ नको, वरी जाऊ नको.
कुणी? पोलिसांना?
ती कसली ती वरी आलेलो तिथून असे पोलिस पण बघा, एखादं
तू काहीतरी कांड केला असशील. शिस्तीत शिस्ती द्यायला होता का?
काट्या लावलेले, काट्या लावलेले.
लेकरू दंडावाले तर त्याच्याकडून घेतात. हा,
अवघड आहे ह्यांना.
लावायला बॉक्सच घ्यायले तर बाबा.
होय, ह्यांना काही काम करायला द्यावे तर ह्यांचं काहीतरी वेगळंच असतंय. आता हे ना हर हरवलाय डब्बा, तो जे टिळा लावायला दिला होता ते तुला. त्या आजी आता ज्यांचा तू टिळा घेतला होता ना, त्या आजी तुला आता पकडून झाडाला पकडूनच हाणतात का नाही बघ आता तुला.
ओके, मला बाकीच्या जास्त पालख्यांची एवढी जास्त माहिती नाही आहे, पण ही शेगाव गजानन महाराजांची जी पालखी आहे ही शेगाववरून येते. विचार करा, शेगाव कुठे आहे? बुलढाणा जिल्ह्यात, राईट? बुलढाणा म्हणजे विदर्भात, विदर्भातून मराठवाड्यातून असं करत करत जाते सोलापूरला. आणि जेवढं मला माहिती आहे, म्हणजे मला माहीत असलेल्या सर्व पालखींमध्ये सर्वात जास्त लांब पल्ल्याची पालखी हीच आहे असं मला वाटतं. बरं, असू शकतं, दुसऱ्या असू शकतात. एवढं चालणं म्हणजे इथं आम्हाला चालायला, होय पांडू, इथं आपल्याला चालायला पाय दुखायला लागतात लगेच.
पाय
यांचं झेंडे घ्यायचे, टाळ वाजवायचं, प्रत्येक गावात मुक्काम, प्रत्येक, आणि यांची सोय इतकं मला खूप आवडतं. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावात यांचं खूप भारी, खूप असं काय म्हणतात, स्वागत तर करतात रे, पण व्यवस्था खूप भारी असती, जेवायची, खाण्यापासून राहण्यापर्यंत सगळी व्यवस्था.
स्वागत. पण व्यवस्था.
काय झालंय मामा? रामकृष्ण हरी. हे बघ, इकडं वासुदेव बसलेले आहेत आपले तर.
माय बहीण वैष्णव हे पवित्र.
रामकृष्ण हरी माऊली. जसं तुम्हाला म्हटलेलं, dharashiv शहरात पालखीचा दिवस म्हणजे एका सणापेक्षा काही कमी नाही. मॅडम, तुम्ही काढताय म्हणे रांगोळी, हे कुठून कुठपर्यंत आहे तुमच्याकडं?
आम्ही ज्ञानेश्वर मंदिर ते लेडीज क्लब.
ओके,
नाही, आम्ही आमच्या महिला मंडळाचा ग्रुप आहे पूर्ण.
आहे, खूप साऱ्या आहेत.
अच्छा, काय नाव तुमच्या महिला मंडळाचं?
आम्ही पालखी ग्रुप म्हणूनच नाव दिलं यावर्षी आणि आम्ही पहिल्यांदाच यावर्षी कंटिन्यू करतो इकडे.
अच्छा, ठीक आहे. मला त्यांनी म्हटले की मॅमचा आहे ग्रुप. तुमचं नाव सांगा ना जरा, आणि काय करता तुम्ही,
नाही, माझं नाव लता हंगे. माझा बिझनेस आहे इथे बिल्डिंग मटेरियलचा.
आणि तुमचं?
दमयंती साळवी मेकअप आर्टिस्ट आहे आणि आमचा ग्रुप खूप छान आहे आणि आम्ही रात्रीतून एवढे सगळेजणी नाही का जमा केल्या की सगळ्या इतक्या,
ओके, अचानक ऑन स्पॉट ठरलंय.
अचानक अचानक ऑन the spot झालाय.
हा, on the spot इतक्या छान म्हणजे नाही का सगळ्या तयार झाल्या रांगोळी काढण्यासाठी लांबून लांबून आल्या.
ओके, मग आता शिवाजी महाराज चौकापर्यंत तुमचंच आहे, लेडीज क्लब पर्यंत करणार आहे.
आम्ही लेडीज क्लब पर्यंत पूर्ण करणार.
Okay, by the way, Salvi काकू आहेत ते आमच्याच कॉलनीमध्ये राहतात. तर ठीक आहे, चालू द्या तुमचं, पालखी तर येतच आहे. तर मित्रांनो बघितलं, पूर्ण dharashivमध्ये जेव्हा जेव्हा पालखी येते तेव्हा तेव्हा त्या त्या टाइमला इथे पूर्ण गजबजलेलं असतं, सगळीकडे वातावरण एकदम भक्तिमय असतं. म्हणजे पालखीच्या दिवशी खरं तर नाही का पांडू, काय वाटतं तुला, पालखीच्या दिवशी सुट्टी दिली पाहिजे नाही का?
हा, सुट्टी द्यायला.
शाळेला सुट्टी, कॉलेजला सुट्टी.
संस्कृती जपायला पाहिजे.
आजोबा कुठले तुम्ही?
घेतलं.
इथलेच धाराशिवचे.
हां हां.
किती वर्ष झालं वासुदेवकी करताय?
आता ऐंशी वयस आहे माझं.
तुमचं वय ऐंशी आहे?
हां.
बापरे. प्रॉपर इथंच कुठं राहिला?
उंबरकोटा बोंबले हनुमंतापाशी.
बोंबले हनुमानापाशी आहे का?
हां.
मग तुम्ही इथंच धाराशिवलाच असता का सोबत असता ह्यांच्या?
इथं.
आपल्या इथंच धाराशिवला.
हां, आता होईना, होत जात होतो, आता होईना फिरणं.
हा, चालणं होईना तेवढा.
हां. तिकडे वरी शाळेकडे गेलो, देवाची गाठ पडली की तिथं लगेच दर्शन केलं पालखीचं.
होय. नाही नाही, माझं चॅनल आहे यूट्यूबला, Bhannat Gappa म्हणून. मी धाराशिवचे पुण्याचे व्हिडिओज वगैरे काढतो, मी ब्लॉगिंग करतो. नमस्ते आजी.
तर ऐंशी वर्ष झालं बघा इथं. मी तुम्हाला जसं म्हणलं, इथं आपल्याला चालणं होत नाही लवकर ह्या वयात. हे ऐंशी वर्षाचे आहेत, एवढं फिरतात.
काय करावं
बघा, आजी ऐंशी वर्षाचे आहेत.
कसं
ते असे जरी म्हातारे दिसले, मनानं अजून तरुण आहेत ते लोक <laughs> सगळे.
मग पहिलं कसं केलं दुनियाचं, जे कसं केलंय त्या माणसाला काय होत नाही.
हा है ना.
पुण्याला मी पिक्चर काढलेला आहे, तिथं osmanabad केंद्राला गाणी दिली होती अभंगवळणी सिद्धेश्वर भीमराव सिंगनाथ
हा, काय नाव तुमचं? बरं, तुमचे मुलं बाळ तुम्हाला काय करतात ते?
आहे ते की ती बी असं माझ्या.
वासुदेवकीच.
हां
चांगलं आहे की. कमी झाले आजकाल वासुदेव दिसत नाही तर, आहे का?
दिसत नाही ती, पण आमचं आम्ही सोडलं नाही आणि
होय.
आमच्या घरात का नाही सोडलं नाही आम्ही.
हा,
ही देवाला विसरलं नाही, ही देव जे आहे आम्हाला विसरून जमत नाही.
बरोबर आहे. देवाला विसरून कसं चाललं?
हां
किती तुम्ही मोठे व्हा, किती काय करा, शेवटी देव मा- देव देव महत्वाचा.
त्याला मानावं लागतं पहिलं,
देवाला मानावं लागतंय.
त्याला मानलं तर आपण हाव, नाही तर काय नाही.
बरोबर आहे. मला बाकीचं काय माहित नाही, पण जेव्हा जेव्हा मी वासुदेव बघतो ना, तेव्हा तेव्हा मला लय कौतुक वाटतं वासुदेवांचं.
हां हां
सकाळी फिरणं, हे करणं, आता कमी झाले वासुदेव नाही का?
हां जातो की हात नाही होत पुण्याला सर येणं होत नाही आता मला.
हिंदी देहूला जातो का नाही आता? पुण्याला बी आहे ना, मी पुण्याला असतो शिकायला.
बरं बरं.
हा, चला चालू द्या तुमचं, येतो मी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सगळीकडे फिरून झाले पूर्ण धाराशिवचं. कितीदा चक्कर मारली असेल आपण कालपासून? तीन चार वेळेस, चार पाच वेळेस झाला असेल.
चार पाच
गाडीवर फिर, कुठं हे काढ, व्हिडिओ काढ, ते कर. धाराशिवला आल्यावर जरा I know लय मोठं नाही आमचं dharashiv, पण मजा येते इकडे फिरायला.
खेळायची
होय, येते का नाही? बरं, कसं वाटलं आज?
येते की मोडला होय.
तू गंध मोडला वापस. हा, कसं वाटलं आता मस्त सेवा करून?
छान वाटायला,
छान वाटायला. फक्त तुझ्या डब्याचा विषय रे आता
बरं वाटेल. आणला छप्पा, छप्पा तर आणला विकत.
विकत आणला. आता ही व्हिडिओ आजी जेव्हा बघतील तेव्हा त्यांना कळून जाईल की डब्बा गायब झालाय म्हणून.
हा
मी जरा चाड्या लावून सांगतो.
नको नको दादा, जे खरं आहे सांगू आपण जे खरं आहे ते सांगा.
होय, आपण दोघं सांगू. खरं आहे ते. तू खरं बोलायला लागला का कधीपासून?
मग ते पहिल्यापासून.
पहिल्यापासून खरं बोलतो का? चांगली गोष्ट आहे. माझ्याहून लहान जरी असला तरी तब्येतीनं दोन महिन्यानं लहान आहे, पण तब्येतीनं डॉन दिसतो. <laughs> हा आमचा तेजस.
मला कशाला गेलं?
अरे थोडी तरी ठेव जरा.
काय राव तुम्ही
काय संबंध त्याला चिकू म्हणायचा?
यार तुझा
ठीक आहे, तुला पांडू म्हणतोच आपण. किती देवाचं चांगलं नाव आहे, पांडुरंग नाव आहे, तरी पांडू पांडू करतात, पांड्या म्हणतात. जाऊ दे. हा चिकू हा N I T pass out आहे. बघा कसले भारी भारी मित्र आहेत माझे. N I T, nursing college, B S C, बापरे, भोसले हायस्कूल.
B S C B S C nursing nurse.
<laughs> तर आला होता भेटायला.
नंबरला होता.
तू किती दिवस आहे आता इथं शिराढोणला? त्याला लागला जॉब. आम्ही अजून बिना जॉबवालेच लोक आहेत. माझं बघू, तुम्हाला सांगेल मी.
माझं शिक्षण चालू आहे, सांगताना आणखी एज्युकेशन चालू आहे.
जॉब बिब काय करतं, कसं जॉब करू वाटतं तुला?
मग काय
काय ऑप्शन आहे मग? काय करू मग?
अरे फकीर
करायचं काय?
शेतीवाडी.
फकीर आदमी बनो यार. हा दिवस होता, पूर्ण दिवस नाही, पालखीचं जे काय करायचं होतं आम्ही वाढायला, केळी वाढण्यापासून ते सगळं केलं. तिथं समोरच घर आहे त्यांच्या, इथं ट्रे ठेवलेत आम्ही. आता ते ट्रे द्यायचेत, परत द्यायचे असतात ना का आपल्याकडेच असतात?
हा, परत द्यावं लागतं. नाही, परत द्यावं लागते ते ट्रे.
ओके, ट्रे द्यायला जाऊयात चार पाच वाजता काहीतरी. <clears throat> कुणाला यायचं सोबत?
मी येतो.
हां, अरे कधी तर म्हणा आता, नाही बाबा तू जा, मला अभ्यास करायचा आहे. शाळा बुडवून आलेत पालखीला वाढायला, केळ केळ वाढायला.
काय करणार आहे शाळा करून तरी सांग
हा,
हा, शाळा करून तरी काय करणार आहेत?
काय करणार आहे?
नऊ वर्ष काय दिवे लावले होय भाऊ.
काहीच नाही.
दहावीला आहेत काय?
घरचे घरचे व्हिडिओ बघितल्यावर त्या म्हशीला म्हशीसोबत सोड दिला याला पण अण्णासोबत.
बघू दे, काय नसते. घरच्यांना काय माहित नाही.
ओके, तर व्हिडिओ इथे सेंड करतोय. होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. मागच्या वर्षीपेक्षा हा व्हिडिओ वेगळा होता. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. आणि आपले राजस्थानचे व्हिडिओ जर बघितले नसतील, जोधपूरवाले व्हिडिओज नसतील बघितले, तर व्हिडिओ एकदा बघा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.